या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे मोदकाला कळ्या कशा घालाव्यात, त्यासाठी काय केलेलं आहे आणि याचबरोबर मी दहा टिप्स सांगणार आहे जेणेकरून उकडीचे मोदक बनवताना ते तुम्हाला जास्त युजफुल होतील. सगळ्यात अ-, अगोदर मोदकाची पारी बनवून घ्या. पारी मध्यम असावी, जास्त पातळ नको, कारण मोदक शिजल्यानंतर किंवा उकडल्यानंतर तो फाटू शकतो किंवा त्यातलं सारण बाहेर येऊ शकतं. अन्यथा जर जाड असेल तर मोदक कच्चा राहू शकतो. त्यामुळं पारी ही नेहमी मध्यम असावी आणि मधल्या बोटाचा वापर करून मागच्या दोन बोटांनी पारी पाठीमागे वडायची. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता जवळजवळ कळ्या घालायच्या म्हणजे मोदक जास्त सुरेख दिसतो, अगदी फुलासारखा मोदक तयार होतो. इथे साधारणतः मी अकरा कळ्या घातलेल्या आहेत मध्यम आकाराचे मोदक बनण्यासाठी आणि अगदी सावकाश दाखवते जेणेकरून सगळ्यांना हे व्यवस्थित समजेल. आणि मोदकाच्या कळ्या घालताना शेवटपर्यंत घालायच्या म्हणजे मोदक जास्त कळीदार दिसतो. आता मोदकाचं सारण भरायचं. मोदकाचं सारण जेवढं जास्त भरता येईल तेवढं भरा, म्हणजे मोदक हा जास्त छान दिसतो आणि खाण्यासही जास्त टेस्टी लागतो. हळुवारपणे सगळ्या कळ्या एकाच डायरेक्शनला करायच्या आणि मोदक हळूहळू अलगद हाताने वर उचलत त्याचं तोंड बंद करा. या पद्धतीने उकडीचे मोदक बनवायचे असतात. आता डिटेल रेसिपी मी लवकरच शेअर करणार आहे, पण आज चतुर्थी असल्यामुळं तुम्हाला मदत होईल मोदक बनवताना, म्हणून मी या टिप्स आणि ही छोटीशी क्लिप्स ॲड केलेली आहे. पहा, आता कळ्या जास्त उमदार दिसण्यासाठी थोडंसं चमच्याचा वापर करू शकता, अगदी उठावदार कळ्या दिसण्यासाठी. नाही केला तर काही फरक पडत नाही, पण कळीदार मोदक हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने करा, म्हणजे अगदी सहजपणे म्हणजे पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही छान मोदक बनवू शकता. अशा प्रकारे चमच्याचा वापर करून सगळ्या कळ्या एकदम टाईट करून घ्यायच्या, म्हणजे ते दिसण्यास जास्त छान दिसते. अगदी प्राजक्ताचं फूल असतं त्याप्रमाणे हा मोदक तयार होतो. आता चला पाहूया त्या दहा टिप्स. कुठल्या टिप्स आहेत? सगळ्यात अगोदर उकडीचे मोदक बनण्यासाठी तांदळाचे पीठ घरीच केल्यास अधिक मोदक मऊ होतात. बाजारातून आणत असल्यास ते चाळून वापरावं. टीप नंबर दोन, पाणी उकळताना चिमूटभर मीठ आणि चिमूटभर तेल टाका, म्हणजे पीठ चांगलं मळता येतं आणि मोदक अजिबात फाटत नाहीत. टीप नंबर तीन, पीठ मळणे. उकळलेलं पाणी पिठात घालून पटकन मळा. पीठ गार झाल्यावर पुन्हा थोडं मळून घ्या, म्हणजे ते मऊसर होतं. टीप नंबर चार, पिठावर झाकण वाफळलेलं असताना नेहमी ओल्या कपड्याखाली ठेवा, नाहीतर ते कोरडं होऊ शकतं. टीप नंबर पाच, सारणासाठी गूळ वितळताना गॅस मंद ठेवा. गूळ जास्त शिजला तर सारण घट्ट होऊन कोरडं होऊ शकतं. टीप नंबर सहा, मोदकाची घडी. घड्या पातळ आणि समान ठेवा, पण तळाचा भाग जाडसर ठेवा, म्हणजे मोदक फुटणार नाहीत. आता मोदक वाफवताना ताटलीला केळ्याचं पान किंवा हलकं तेल लावावं, म्हणजे मोदक चिकटणार नाहीत. टीप नंबर आठ, जे काही मोदक वाफवता ते दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवर वाफवावेत. जास्त वाफवल्यास मोदक हे जास्त कोरडे आणि कडक होतात. सर्व करताना मोदक गरम गरम सर्व करावेत. त्याच्यावर साजूक तुपाची धार सोडावी म्हणजे मोदक चवीला जास्त छान लागतो. अधिक मऊ मोदकासाठी पीठ मळताना दूध आणि पाणी हे समान वापरावं. आता या टिप्स आवडल्या असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.